पाचवड गावच्या जेम्स श्वान बनला पुसेगाव केसरी. पुसेगाव तालुका खटाव येथील श्री सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्ट आयोजित भव्य श्वान स्पर्धेत पाचवड तालुका मान येथील श्री राहुल जालिंदर इंगळे यांच्या जेम्स नावाच्या ग्रेट डेन या जातीच्या श्वानाने तृतीय क्रमांक पटकावल्याने पुसेगाव केसरी म्हणून सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. सध्या पुसेगाव देवस्थान या ठिकाणी श्री सेवागिरी महाराजांचा रथ उत्सव व यात्रा चालू आहे. या यात्रेनिमित्त भव्य असे शेतकरी प्रदर्शन, भव्य बैलगाडा प्रदर्शन, भव्य श्वान स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. पुसेगाव येथील श्वान प्रदर्शनात विविध जातीच्या एकशे तीस श्वान स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यावेळी सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्टचे चेअरमन रणधीर जाधव, मठाधिपती श्री महंत सुंदरगिरी महाराज, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त अधिकारी आदी ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. पुसेगावच्या प्रदर्शनात पुसेगाव केसरी म्हणून सन्मान मिळवलेल्या जेम्स या श्वानाचे व त्याचे मालक राहुल शेठ इंगळे यांचे मान तालुक्यातून तसेच बिजवडी पंचक्रोशीतून कौतुक होत आहे व इंगळे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येत आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज मान देशाचा, मान देशातील प्रत्येकाचा. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
इंगळे सरकारांचे एवढ्या ट्रॉफ्या कमावलेले दोन्हीही स्वान अतिते अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने त्यांनी दिलेल्या कमांड्स फॉलो करतात. छोटी मुलं जरी त्यांच्या समोर गेली तरी ते कोणताही त्रास देत नाहीत.
नाही, ग्रेट डेन जातीचा नर आहे दोन वर्षाचा.
पाहूया व्हिडिओ शेवटपर्यंत.
त्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता. आणि हा श्वान आपण जेवढ्या कमांड देतो हा कमांड फॉलो करतो, म्हणजे आपण त्याला घरी ट्रेन केला पाहिजे त्या पद्धतीत. आता तुम्ही बघू शकता, James select, James James come, James इकडे सेलेक्ट सेलेक्ट,
असू दे, आता कॅमेरा वगैरे दिसल्यामुळे किंवा जास्त लोक दिसल्यानंतर.
इथं इथं नाही, सेलेक्ट सेलेक्ट सेलेक्ट, ए सेलेक्ट कर जेम्स, सेलेक्ट सेलेक्ट, दर घेतो पाठीमाग, ए इकडे सोड सोड सोड, सेलेक्ट, ए select, sit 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 sit, good, second day second day, good, sit sit, welcome welcome, good, select कर सेलेक्ट. जरा ऊन लागते, जरा उन्हाचा त्रास होतोय.
मित्रांनो, एखाद्या स्वतःच्या बाळाला किंवा माणसाला जरी ट्रेन करायचं म्हणलं तरी खूप अशा अडचणी येत असतात, परंतु ही श्वानं साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ऍक्टिव्हिटी करतात. पण अजून पण दाखवत आहेत.
आता हा पाच महिन्याची फिमेल चेरी
हा,
ह्या इकडे सावलीत थोडी घेऊया का?
हो, चालेल चालेल.
पण उतरवलेली, पण पाच महिन्याची असल्यामुळे कसं आहे ते शेवटी तिथं अधिकारी वगैरे असते, त्यांनी नंबर दिला नाही दिला शेवटी आपल्याला त्याचं काही दुःख नाही. पण पुढल्या वर्षी दोन हजार पंचवीस ला शंभर टक्के पहिला नंबर काढण्याचा.
पाच वर्ष पाच महिन्याचं वय सुद्धा तुम्ही या वर्षीच्या शर्यतीमध्ये उतरवलं होतं.
उतरवलं, हा, प्रॅक्टिस साठी.
ओके.
आता ही पण ट्रेन आहे.
हा
Cherry sit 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 good. Second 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 no second चल second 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 good. Down down good. Army scroll army scroll army scroll good. Army scroll army scroll good. Cherry sit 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 good. Sit sit down sit sit Cherry sit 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 good. Welcome welcome good. आता हाय ग्रेट डेन म्हणायला अग्रेसिव्ह, पण ही माझ्या मुलीला सगळं काय करत नाही.
हा
दीड वर्षाची कुठलाच डॉग नाही. सोड सोड, कुठल्याच डॉगला काही नाही.
काय नाही काय नाही.
ए, प्रकाराचा ट्रेनिंग दिलंय, बॉल वगैरे आणायचं पण दिलेलं आहे.
हा
बॉल आहे का ग?
बोल.
Cherry come come catch आणि इकडे इकडे कम कम गुड कम कम इकडे इकडे गुड. ह्याला पण दिले, पण हे आता अग्रेसिव्ह असल्यामुळे मोकळा सोडून जमणार नाही त्याला.
हम्म, अं, काल पण त्याला पळवलेलं असल्यामुळे थोडस जास्त.
हा, जरा ट्रेस मध्ये आहेत आता थोडे. हे हे बघ
तर मित्रांनो, हे होते इंगळे साहेब, अं, यांचे जे अं, स्वान आहेत त्यांचे त्यांनी आपल्याला माहिती दिली. त्याच्यानंतर कालचं पुसेगावचं जे हिंदकेसरी मैदान आहे त्याच्यामध्ये तिसरा नंबर मिळवलेला आहे.
जेम्स जम्प जम्प.
तर हे होते साहेबांची अं, अं, श्वानांविषयी असणारं प्रेम. तर साहेब स्वतः डॉग लवर आहेत. तर मित्रांनो, या व अशा विषयामध्ये तुम्हाला जर अजून नवनवीन माहिती पाहिजे असेल तर साहेब शेवटचं महत्वाचं काम राहिलं, अं, इकडे थांबा. आमचे जे माणदेश न्यूजचे सबस्क्रायबर आहेत, तर कुणाला तुमची मदत लागली तर तुमचा मोबाईल नंबर कृपया सांगा.
माझा मोबाईल नाही, मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट चौऱ्याण्णव चव्वेचाळीस छत्तीस.
ओके, हा राहुल इंगळे सरांचा नंबर आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मित्रांनो हा तुम्हाला नंबरच दिसणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका शेती मातीशी निगडीत नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. आता सगळे.